खरं तर कैलासवासी दादा हे बंडखोर वृत्तीचे, त्यांना पटलं तर तोंडावर बोलणार, नाही पटलं तरी तोंडावर बोलणार. शिंदे साहेबाचं काही वेळेला त्यांचे विचाराचे मतभेद होत होते, पण शिंदे साहेबाबद्दल नेहमी सर्वसामान्य जनते, सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य जाहीर भाषणामध्ये काय पण असू द्या, कामाला मात्र सुशीलकुमार शिंदे गंडा आहेत असं दादा ते ठामपणे सांगत होते. आणि आज 62 वर्षाचा प्रवास करत असताना म्हेत्रे साहेबांनी सांगितले, मी पहिला सिद्धेश्वर शाळेतच शिकलो. मी काडादी साहेबांना माहीत आहे, ते आम्ही एका शाळेतच होतो. मी वर्गात मॉनिटर म्हणून काम केलं. निवडणुकीला असं आयतं काय नाही. नंतर GS Gymkhana झालो, नंतर GS झालो, नंतर पंचायत समितीचं सभापती झालो, मग जिल्हा मध्यवर्ती बँक, खरेदी विक्री संघ, फेडरेशन, मार्केट कमिटी, अनेक संस्थेवर मी काम केलं. त्या सगळ्या माझ्या जर बाजू बायोडेटा बघितलं तर सगळ्या माझ्या बाजूमध्ये माझी म्हणूनच आहे. जेवढं काय माझे असेल ते माझ्या मलाच एकट्याला लागू आहे. आजी म्हणलं तर फक्त तुम्ही जनता लोकांवर बघा माझ्या. दादांच्या नंतर अनेक वेळेला लोक अंतर देत असतात. बाप वारला म्हणजे लोक जरा नेते मंडळी, पुढारी मंडळी, त्यांचं बापाचं काय, आता बाप गेला, थोडं अंतर देऊ. आणि एक विचार असतोय, यांनी काय करणार आहे, यांची मर्यादा कुठंपर्यंत, हे असं मागे चर्चा होत असते. पण एवढं एक आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो आणि सगळे जनतेला, लोकांना सांगतो हे की आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब वेळोवेळी ज्या ज्या वेळेला प्रसंग येते त्यावेळेला माझ्या पाठीशी त्यांचं कुटुंब भक्कमपणे माझ्या पाठीशी उभा राहिलं. 2009ला डिमिलिटेशन झालं. डिमिलिटेशन झाल्यावर मतदारसंघाची पुनर्रचना झाली. पुनर्रचना झाल्यावर शिंदे साहेबाकडं केंद्रामध्ये मोठं पद होतं. त्यावेळेला मी जाऊन शिंदे साहेबाच्या दिल्लीमध्ये जाऊन बसत होतो आणि बसत असताना साहेब एकच सांगितलं, कुणाला सांगू नका, जाऊन सोलापुरात लहान तोंड करून बस म्हणले, काय बोलायचं नाही म्हणले, माझ्याकडे येऊ नका, मला फोन करू नका आणि माझ्याशी काय संपर्क करू नका. 2009 साली मी आमच्या हरिभाऊ जाधवच्या वाड्यावर घरात बसलो होतो. तिथं आमचं मिटिंग चालू होती. त्यावेळेला मला मला पहिला फोन कुणाचा आला तर प्रणितांचा मला फोन आला, मानेसाहेब अभिनंदन, तुम्हाला तिकीट मिळालं. 2009 साली.
आणि मी त्यांना अभिनंदन केलं, ताई तुम्हाला पण मिळालं. पण वेळ बदल गेली, काळ बदलत गेला. ताई सातत्यानं 3 टर्म आमदार म्हणून मतदारसंघामध्ये मोठं काम केलं. माझी एक टर्म झाली, एक टर्मवर मी थांबलो, पण 3 टर्म ताई काम करत असताना सर्वसामान्याचं एक कसं काम करावं, कशा पद्धतीने विकास काम करावं, कसं विधानसभेमध्ये प्रश्न मांडावं, अनेक विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत. आपण त्याच्या गुगलवर जाऊन बघा की सभागृहामध्ये जाऊन बघा, अनेक प्रश्नाला त्यांनी वाचा फोडण्याचं काम केलं. आहे ती शिंदे साहेबांची मुलगी, पण एक सांगतो साहेब, तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यांनी तुम्ही तुमचा सगळ्याला आशीर्वाद असतो, सगळ्याला घेऊन जायचा असतो. ताई पण सगळ्याला घेऊन जाते, पण ताई डॅशिंग आहे साहेब. विधानसभा परवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातली 500 ते 600 गावं कोण सोबत असू द्या नाही तर नसू द्या, सकाळी 9ला बसले आणि 12 वाजता परत. एवढा रात्रंदिवस केली, उन्हाचं टेम्परेचर 45 44, आणि माझ्या त्या धावपळीमध्ये सगळ्यामध्ये माझा प्रवेश राहिला होता. साहेबांची माझी भेट झाली, ताईंची माझी भेट झाली. ताई म्हणले, माने साहेब तुमचा प्रवेश झालाय, आपण उत्तर सोलापूर तालुक्याचा दौरा आणि दक्षिण सोलापूर काकासाहेब साठे आणि आपण मिळून करू. आणि आपल्याला सगळ्यांना यश मिळालं. आणि ताई आज लोकसभेमध्ये आपल्याला काँग्रेसला गरज असताना ताई निवडून आपण दिला आणि ताई निवडून आल्या स्वतःच्या बलबुत्यावर. मी आपल्या सगळ्याच्या वतीने ताईचं मी अभिनंदन करतो. पहिल्या लोकसभा सुरुवात झाली, त्यांनी खासदारकीची शपथविधी घेतला. त्यावेळी मीडियाने अनेक प्रश्न विचारले, तुम्ही सगळेजण बघताय आणि सगळ्या मीडियावर व्हायरल होतं. आणि ते बोलत असताना एक कॉन्फिडन्स होता त्यांच्यात, आपण एवढ्या मोठ्या देशातल्या संसदेमध्ये जातो आणि संसदेच्या बाहेर पत्रकाराला कशा पद्धतीनं उत्तर द्यावं, एवढं कॉन्फिडन्स ते उत्तर देत होते. मला आपल्याला सगळ्यांना, मला तर खूप छान वाटलं की आपण निवडून दिलेल्या आपल्या सहकारी एका सभागृहामध्ये देशामध्ये नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करतो. आणि परत शपथविधी झाल्यानंतर अधिवेशन चालू झालं. अधिवेशनामध्ये त्यांनी 2 विषय मांडले, 2-3 विषय त्यांनी मुद्द्याचे घेतले. महाराष्ट्रात जातीभेद चालू आहे, जाती जातीमध्ये बळी पडते, ओबीसी संघटना असू दे, मराठ्याचं आंदोलन असू दे, अनेक विषयावर त्यांनी ते वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. नाहीतर शिंदे साहेबांनंतर मध्ये खासदार कोण होते लोकांना माहीतच नव्हतं.
दिसत पण नव्हते. काय आपण बी निवडून दिलं त्याला, आपण म्हणजे मी नाही बरं का, हा आपण प्रामाणिकपणे जिथं राहतो तिथं अतिशय प्रामाणिकपणे काम करतो, कष्ट करतो. आता लोकांनी त्यावेळेला काही नाकारलं असेल, पण माझा प्रामाणिकपणा हे प्रामाणिकपणे मी शिंदे साहेबांच्या कुटुंबाबरोबर शिंदे साहेबांबरोबर राहतो. आज आपली मुलगी उभारली म्हणून आम्ही लोकसभेच्या वेळेला आमचं सगळं कुटुंब रात्रंदिवस काम करत होतं, रात्रंदिवस सगळे कार्यकर्ते काम करत होते, सगळ्यांना आम्ही भेटत होतो आणि ते आपल्याला हे फलित आपल्या सोलापूरच्या विकासासाठी निश्चित होणार आहे. माझ्या दोन मित्रांनी माझ्या वयाबद्दलच चर्चा केली. कोण म्हणते 62 म्हणते, कोण म्हणते 64 म्हणते, कोण म्हणते 65 म्हणते. आता जनता ठरवेल माझं वय किती आहे. काय वयात काय असतंय, वयात जर बघायचं असेल तर शिंदे साहेबांकडे बघायचं तुम्ही. एक माणूस घरात बसून सगळी लोकसभा निवडवली, महाराष्ट्रात कोण कुठेही बोलू दे, आजही जाते. 85 वय. मी म्हणतो माझ्या 75व्याला शिंदे साहेब यावं आणि हे सगळं कुटुंब माझ्या सत्कार समारंभाला यावं. त्यांच्याकडे बघून आपण शिकायला पाहिजे. त्यांचं वय काय, त्यांचं स्मरणशक्ती किती, लोकांना बोलायचं कसं, लोकांना कसं सांभाळून घ्यायचं, कुठं काय बोलायचं, कुठं काय नाही बोलायचं. आणि त्याला एवढ्या आजारी असताना सुद्धा आईसाहेब प्रणितींच्या प्रचारामध्ये आम्ही 2-4 ठिकाणी मिळून होतो, पण मला वाटत नव्हतं की आता आईसाहेब आजारी आहेत, थोडं म्हणजे आजारी म्हणजे असं आजारी तुम्ही वेगळं काय तर समजत, पण त्यावेळेला भाषण असलं करत होते त्यांनी पण मी अनेक जणांना म्हणलो की आईसाहेब खूप चांगलं भाषण करतात, लोकांना पटण्यासारखं करतात. आज खरं तर अनेकांनी माझ्याबद्दल भावना व्यक्त केल्या, सकाळपासून शुभेच्छा दिल्या. मला एवढं एकच सांगायचं आहे, कैलासवासी ब्रह्मदेव दादांनी जे संस्कार शिकवले सगळ्याला, आता मगा संयोजकांनी सांगितलं की आमच्याकडं गिरणी होती, गिरणी तसली नाही, गिरणी म्हणजे पिठाची गिरणी होती, पिठाची चिक्की होती, ते बी इंजिनावर चालणारी. त्यानंतर दादा जेलमध्ये गेले. आता काडादी साहेबांनी सांगितलं की 1.5 वर्ष आमदार असताना जेलमध्ये होतो मी, त्यावेळेस 6-7 वर्षाचा असतो. त्या सगळ्यातनं गेलंय. वाकडी आडवी उभी रेष माणसामध्ये असती, पण वाकडी रेट आल्यावरच माणूस यशस्वी होतो, हे माझं स्वतःचं मत आहे. आपण सगळ्याचं प्रेम आशीर्वाद मला नेहमीच दिला आहे आणि सगळ्यांचं सहकार्य भावना मी कधी पण समजू शकत असतो. मी एक सुद्धा काम करत असताना माझ्याकडनं पण काय चुका होत असतात, मी पण एक मनुष्य आहे, सगळंच कुणाचं खरं होत नसते, राजकारणात असू दे, समाजकारणात असू दे, दैनंदिन जीवनात असू दे, सुद्धा माणूस चुकत असतो. पण एक चूक सारखं सारखं करणं म्हणजे पण ते पण चुकीचं राहत असतं. आपण सगळ्यांनी मला सगळ्या चुका असू दे, माझं काय असू दे, पोटात घेतला, चांगल्या गोष्टी असतात आनंदाच्या वेळेला मला साथ दिली तुम्ही, माझ्या पाठी.